6 मिलियन वरती गेला, दारुड्याची बायको संसार कसा करते. रोज मी तळमळीने सांगतो. माऊली, माईक बंद पडून द्या मला. फक्त एक शांत द्या, 5 मिनिटं बोलतोय. 41 वर्षापासून तुम्ही नामसप्ताह करतात, एवढे मंडळी कीर्तना करता आला, सगळ्यांना माझे हात जोडून पोटतिडकीनं विनंती आहे, जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, इकडे बघा, मी इकडे उभा आहे, इकडे बघा, इकडे बघा. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. आज एवढा समाज कीर्तनाकरता उपस्थित आहे आदरणीय महाराज, महाराजांची वारकरी शिक्षण संस्था अतिशय गोड आळंदीला आहे. इथं बसलेले मंडळी आहेत ना, त्यांना वाटतं ना आपलं लेकरू कुठंतरी टाळ घेऊन उभा राहिलं पाहिजे, महाराज झालं पाहिजे, चांगल्या वळणाला लागलो पाहिजे. तर आळंदीत जा, माझी ज्ञानराज माऊली तिथे, अनाथाची माय, साधकाची माय बाप, योग्याची माऊली, माझी माऊली आळंदीला आहे. ती निश्चित तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. महाराजांची गोड वारकरी शिक्षण संस्था आहे. ती माऊली कशी सांगू का? हे माय ऐका. लाही लाही जीवाला झाड देते रे सावली, लाही लाही जीवाला झाड देते रे सावली, ज्याला जगी नाही कोणी त्याला माझी आळंदीची ज्ञानोबा माऊली. आपला मुलगा चांगला व्हावा वाटत असेल तर महाराजांची वारकरी शिक्षण संस्था आहे, अतिशय गोड आणि सुंदर. दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. मी तळमळीने रोज सांगतोय, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर 3-4 राज्यामध्ये कीर्तन करतोय दादा मी. दारू सोडा आणि संसार जोडा. दारू ही वाईट आहे, दारू पिऊ नका. बऱ्याच माझ्या आई बहिणीच्या कपाळाचं कुंकू निघून गेलं का? नवरा दारुड्या निघाला, ड्रिंक करून गाडी चालवली, ऍक्सिडेंट झाला आणि मरून गेला, लिव्हर खराब झालं, मरून गेला. म्हणून मी कीर्तनामध्ये रोज पोटतिडकीने सांगतो, मी धर्माचं काम करतोय महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राचा सर्वे केला, एवढी भयावह परिस्थिती आहे. मी जालन्याचा आहे, जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला. तुमचा विदर्भ असेल, एवढी भयावह परिस्थिती आहे. खाली खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, एवढी भयावह परिस्थिती. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चाललेत नाही, ड्रिंक करून भरधाव वेगाने गाड्या चालवतात, ऍक्सिडेंट होतात, मरून जातात. म्हणून माझी कीर्तनाच्या माध्यमातून तळमळीनं विनंती आहे, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पीकर देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी.
दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. मी तळमळीनं कीर्तनामध्ये रोज सांगतोय महाराज, कारण काळ फार विचित्र आलाय महाराज, भयान काळ आलाय. म्हणून आज एवढे तरुण मित्रमंडळी सगळ्यांना माझ्या तळमळीने विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. लई दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनासमोर जाऊन बसणार हा फुलसिंग महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त माय आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. सगळे तरुण मुलं आले दादा, मी भाऊ या नात्याने सांगतो, एखादं व्यसन करायचं असेल, दारू प्यायची असेल, याला हिंमत लागत नाही, कोणी करते. निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. आणि जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदाय एवढं व्यासपीठ चांगलं आहे महाराज आता, नाही तर टीव्हीला धडाधडी मारामारी कापाकापी बघू सुद्धा वाटत नाही महाराज 5 मिनिटं टीव्ही, एवढं भयावह परिस्थिती आहे. म्हणून मी तळमळीनं सांगतो, बाकीचे लोक तुम्हाला नाही सांगणार, ते ऑनलाईन गेमची जाहिरात करतील दादा, विमल पान मसाल्याची जाहिरात करतील, गुटख्याची जाहिरात करतील, पण ते तळमळीने तुम्हाला सांगणार नाही दारू पिऊ नका, उलट दारूची जाहिरात करतील महाराज. म्हणून माझी तळमळीने विनंती, दारू पिऊ नका. दारू पिण्याच्या आधी जरा पाठीमागं फिरून पहा, लहान लहान लेकरं आहेत वगैरे, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको स्वतःच्या आईला सोडून तुमच्या घरी नांदायला आली दादा, स्वतःच्या बापाला सोडून तुमच्याकडे नांदायला आली, भावाला बहिणीला सोडून तुमच्या घरी नांदायला आली दादा. दारू ही फार वाईट आहे, दारू पिऊ नका. काही माणसं दारू पितात, टेन्शन आलं का बायकोला मारतात, मारू नका दादा हो. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. आपलं वेदांत शास्त्र शिकवतोय, ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान होतो, आदर होतो, त्या ठिकाणी देवता रममाण असतात. तुम्ही माराल, ड्रिंक करून दारू पिऊन बायकोला माराल, शिव्या द्याल, टोमणे द्याल, राग राग कराल, पण बसलेल्या लक्ष्मीच्या तोंडातून निघणारा शब्द, या मायमाऊलीच्या तोंडातून निघणारा शब्द एक दिवस तुमच्याकरता लाख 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 वाटोळं करणार असेल, हे मात्र विसरू नका. किती करते होती, गळा तिचा आहे पण मंगलसूत्र तुमच्या नावचं घालते, कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्याकरता लावते, हात तिचे आहे पण बांगड्या तुमच्याकरता घालते, पायाचे बोट तिचे पण जोडवे तुमच्याकरता घालते, पै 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 पैसा जमा करते. का? माझ्या मुलाचं लग्न करायचं, माझ्या मुलीचं लग्न करायचं, एक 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 रुपया जमा करते माझ्या. का? काबाड कष्ट करते, हाडाचे काडं करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते. का? लेकरा बाळाचं भविष्य करता, लय काळजी करते. शेतात कामाला गेली माझी आई, माझी बहीण, ए माय ऐका तुम्ही रडाल जाता जाता सगळ्या, चप्पल तुटली होती तिची, लोकाला गाऱ्हाणं नाही केलं, तक्रार केली नाही, बापाला सुद्धा फोन लावून सांगितलं नाही. सांगावं तर बापाला बीपीच्या गोळ्या चालू आहेत, बापाला शुगर आहे माझ्या, कसं गाऱ्हाणं करावं बापाकड. चप्पल तुटली, सुतळीने बांधली, खिळा मारला आणि तसंच राब राब कष्ट केले उन्हामध्ये.
रात्रीचा भात उरला नाही, फेकून द्याला. तव्यावरती तेल टाकून परतून लेकरा बाळाला खाऊ घातलं आणि शाळेमध्ये पाठवलं. हिरी एवढी गरिबी चोचते. म्हणून दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे, मी तळमळीने सांगतो. इथं बसलेल्यापैकी एकाला जरी वाटलं आज कीर्तनामध्ये महाराजांनी तळमळीने दारूवर सांगितलं दारू वाईट आहे, लेकरा बाळाचा विचार करा दारू पिण्याआधी. इथं बसलेल्या एका जरी माणसाने दादा दारू प्यायची सोडून दिली ना कायमची, एवढ्या लांबून आलेला प्रवास माझा सार्थकी झाला बघा. आजचं कीर्तन माझं सफल झालं बस. एवढा तुम्ही खर्च केला ना नाम सप्ताह, नारायण महाराज सक्सेस झाला तुमचा. बदल होण्याकरता असतं. लय कीर्तन ऐकले महाराज, युट्यूबला नुसतं कीर्तन नाव टाकलं की सगळे कीर्तनच येतील तुम्हाला. आवर्तन भरपूर झाले, परिवर्तन झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे, त्याच्याकरता अखंड हरिनाम सप्ते असतात. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचं दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याचं दुःख काय आहे. आणि ज्याच्या जीवनात नाही निघून गेली, आणि ज्याच्या जीवनात नाही ईश्वरा समान बाप निघून गेला, त्यांना विचारा आई बापाचं दुःख काय आहे. आज तुमच्या सगळ्याच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल मंडळी. आई वडील पात्र हे आकाशाच्या उंचीच असतं, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आई काय असते सांगू का? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडाट, आई दुधावरची साय, आई लंगड्याचा पाय, आई वासराची गाय, आई पाकळ्याच्या हातातली काठी. लय प्रेम करते माय. किती प्रेम करते सांगू का दादा? एक लाखातलं वाक्य बोलतो. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते सज्जन हो तिला आई म्हणतात. थोडा कमी करावा, एक बंद करा, एकच ठेवा. आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीचं आहे. तुमच्यापेक्षा यांना विचारा जरा. ए माय, आई मावशी असते? नाही. आई काकी असते? नाही. आई आते असते? आई चुलते असते? नाही. आई ते असते, नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आहे. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ तिन्ही लोकाचा स्वामी आहे, पण जीवनात आई नाही ना भिकारी झाला. लय प्रेम करतात मायबाप. एवढा समाज कीर्तनाकरता बसला, सगळ्यांना विनंती आहे.
60 वर्षाची आई असून द्या, 65 वर्षाची आई असून द्या, 30, 35, 40 वर्षाची मुलगी ज्या वेळेस भेटायला जाते ना, ती माहेरातली माय थकली, पांढरे केस झाले, सुरकुतवळ्या, गालाच्या खाचाड्या झाल्या, हातामध्ये काठी बंगल्याच्या समोर बसली आणि तिची ताई, तिची दिदी तिला भेटायला आली ना, ती माहेरातली माय त्या मुलीची पिशवी कधी कमी देत नाही. ते माय त्या पिशवीमध्ये लोणचं टाकेल, ए बाई हा लोणचाचा डबा घेऊन जाय, तुझे लेकरा बाळ खातील. पापड्या देईल, डाळ देईल, कुरड्या देईल, कांदे बटाटे द्यायची वस्तू नाही, पण ती आई त्या मुलीच्या पिशवीमध्ये घालते. लय प्रेम करते माय. महिला मंडळी, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. माय लय प्रेम करते. एखादी माझी आई बहीण दिवाळीच्या सणाच्या ताई गेली ना, येताना गाडी 4-5 असं गच्च भरलेल्या पिशव्या असेल तर समजायचं माहेरात माय जिवंत आहे, माहेरात बाप जिवंत आहे. आणि येताना एकच पिशवी रिकामी आली ना गाडीत, समजायचं माहेरात माय राहिली नाही, माहेरात बाप राहिला नाही. लय प्रेम करतात. आई वडील असले ना लय आनंद असतो. आई असेल आनंद वाटतो, स्वर्ग वाटतो, जावं वाटतं. एका मुलीनं प्रश्न विचारला, आई 15 वर्षापूर्वी तू माहेरात महिन्यातून दोनदा दोनदा जायची, आता माहेरात 1 वर्ष झाले जात नाही ग. ती आई म्हणते, ताई तुला खरं सांगू का दिदे, माहेरात जाऊ वाटत नाही का? माहेरात माझी आई जिवंत नाही, माहेरात माझा बाप जिवंत नाही, जाऊ वाटत नाही. माय ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो, जाऊ वाटत नाही. त्यांच्या फोटोकडे पाहिलं तरी पोटात तुटल्या जातं, डोळ्यात आसू येते ग बाई, त्यांच्या आठवणी डसडसा रडवतात, जाऊ वाटत नाही. लय प्रेम करते माई बाप. आई आकाशाच्या उंचीची आई असते. म्हणून एवढा समाज कीर्तना करता बसलाय, हे तरुण मित्र मंडळी कीर्तना करता बसले ना, दादा हो मोठा बंगला बांधा, 2 कोटीचा 2.5 कोटीचा मोठा बंगला बांधा, पण त्या बंगल्याच्या समोर एका बाजूला म्हातारी आई बसलेली असून द्या आणि बंगल्याच्या समोर एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, खरी शोभा तुमच्या बंगल्याची असते बघा. लय प्रेम करतात ते मायबाप. महाराज तुम्ही आमचा कंठ दाटून आणला, आमच्या डोळ्यात पाणी आणलं महाराज. आई सांगितली महाराज, पण बाप काय कमी नाही बरं का. आईला रडता येतं, बापाला रडता येत नाही. आईचे डोळे रडताना दिसतात, पण लेकराकरता बापाचं हृदय डसता रडत असतं. माय लय प्रेम करतात मायबाप. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. बाप काय असतं सांगू का? बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस शेतकरी बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. इथं बसलेले बाप असेच कीर्तन ऐकते सगळे, त्यांच्या मनात एकच इच्छा आहे, त्या बापाला वाटतं जे मला मिळालं नाही ना ते माझ्या मुलाला मिळावं, जे मला मिळालं नाही ना ते माझ्या दीदीला मिळावं, ताईला मिळावं. लई प्रेम करतात. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. का? मुलगा खांद्याला खांदा देऊन शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासोबत राहणार आहे, पण माझी मुलगी लोकांच्या घरी जाणार आहे, परक्याचं धन आहे. विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. मुलीचा जन्म झाला, मुलगी चालू लागली, चालता चालता मुलीने पडावं, बापाने उचलून घ्यावं, दोन फप्पे घ्यावा. माझी ताई चालू लागली, माझी दिदी चालू लागली, बाजारातनं बूट आणावं, मुलीच्या पायात घालावा, वाजणारा बूट पाहावा, बापाच्या डोळ्यात आनंद अश्रू यावा, नाही का डोळ्यात अश्रूचा धारा यावा. का? परक्याचं धन आहे, आज माझ्याकडे उद्या जाणार आहे. लय काळजी घेतो. मुलाला 500चा ड्रेस गेला तर मुलीला 5000चा ड्रेस घेतो. मुला मुलीला पाहिजे ते देतो बाप. त्या बापाला वाटतं आम्ही लय कष्ट केले, आम्ही लय गरिबी सोसली, पण माझ्या मुलाला आणि माझ्या मुलीला सोन्यासारखे दिवस यावे, चांगले दिवस यावे, इथं बसलेल्या प्रत्येक बापाला वाटतं. म्हणून माझी तळमळीनं विनंती, मुलांना तुमचा बाप तुमच्यावर रागवतो, टोमणे देतो, शिव्या देतो, बोलतो बाप, बोलतो. का बोलतो माहितीये का? तुम्हाला म्हणतो दाद्या अरे सकाळी उठत जा, घड्याळीमध्ये 9-10 वाजले, एवढे लेट झोपत नसते. बाप मुलीला सुद्धा बोलतो, ऐक ताई उठ, ट्युशनला जा, शाळेमध्ये जा, नोकरी कामधंदा पाय. बाप बोलतो का नाही? बाप राग राग करतो, बाप टोमणे देतो. का बोलतो माहितीये का बाप? बापाला माहिती आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला आणि माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं, मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने आणि माझ्या मुलीने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप बोलत असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून आई वडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा. विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो, लय प्रेम असतो. ताई तुमचा जन्म झाला, आनंद झाला, लक्ष्मी जन्माला आली, मुलीचं लग्न जमलं, त्या दिवशी एक भाकर खाणारा अर्धी भाकर खातो बाप. का? लोकांच्या घरी जाणारे, सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर कसा असेल, भाऊजे, लय काळजी असते बापाला. दुसऱ्यांदा मुलीच्या लग्नाच्या दिवशी बाप रडतो, लय प्रेम करतो बाप. मुलीच्या लग्नाच्या दिवशी जो रडतो, हा माझ्या खिशामध्ये पेन आहे, हा 10 रुपयाचा पेन आहे. मी जर उद्या बँकेत गेलो आणि मला कोणी पेन मागितलं तर मी दोनदा विचार करतो. मोठ्या गाडीची आत्ता नवीन गाडी घेतली मी, 10-15 दिवस झाले, मला गाडीची चाबी कोणी मागितली तर मला दोनदा विचार करतो, देत नाही दादा मी. पण इथं बसलेला बाप स्वतःच काळीज काढून दुसऱ्याच्या ताब्यामध्ये देणारा, कन्यादान करणारा आकाशाच्या उंचीचा तुमचा माझा बाप, हे लक्षात ठेवा. लय प्रेम करतो बाप. मुलीच्या लग्नाच्या दिवशी किती दगडाच्या काळजाचा बाप असून असा बाजारल्याशिवाय राहत नाही. महाराज डसडस रडतो मुली करता, मुली करता तुम्ही आम्ही रडतो. महाराज यात नवल नव्हे, जनकपुरीचा जनक राजा सीताई साहेबाच्या लग्नात रडला हो डसडसा. कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता. या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज रडले सखुबाई करता.
अजून एक वाक्य सांगू का? तुम्ही सगळे हुशार आहात बाबा. भागवतामध्ये दक्ष प्रजापती, सतीने पार्वतीने भगवान शंकरासोबत मग लग्न केलं. बापाला पसंत नाही, राक्षस बाप आहे, पण ढसढसा रडतोय मुली करता. ज्यावेळेस सती नवरीच्या वेशात होती ना, पार्वती बापाकडे आली, दरवाजा उघडा. बापाने दरवाजा लावून घेतला, तोंड दाखवू नकोस, काढते चालते हो. स्वतःच्या मनाने लग्न केलंय, बापाला पसंत नाही हो. डोळ्यात पाण्याला ढसढसा बाप रडतो, राक्षस बाप आहे, पण मुली करता रडतोय. हे बापाचं आणि मुलीचं नातं असतं. म्हणून तळमळीनं माझी विनंती आहे, अखंड हरिनाम सप्ताहामध्ये एवढा समाज कीर्तना करता बसलाय. दादांनो, ताईंनो, दिदींनो, जीवन जगत असताना जीवनामध्ये आईच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, बापाची मान समाजामध्ये खाली होऊन देऊ नका आणि आपल्या हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं.